मैं दिल्ली से जयपुर electric highway बनाने की कोशिश कर रहा हूं।
नितीन गडकरी यांनी सांगितलं की भारत देशात सोलर एनर्जीवर आधारित electric highway बनवण्याचा प्रकल्प दोन हजार तीसपर्यंत पूर्ण होईल. तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की electric highway म्हणजे नेमकं काय? दोन हजार अठरामध्ये स्वीडनने जगातला पहिला इलेक्ट्रिक रोड सुरू केला, जो गाड्या आणि ट्रकच्या बॅटऱ्या चालता चालता चार्ज करतो. दोन हजार एकोणीसमध्ये जर्मनीने फ्रँकफर्टजवळ पहिला electric highway तयार केला. हा हायवे सिमेन्सने बनवला आहे, जो हायब्रिड ट्रक चालताना चार्ज होण्यासाठी वापरता येतो. आणि आता भारतामध्ये Delhi Jaipur electric cable highway project सुरू होणार आहे. या प्रोजेक्टमध्ये वाहनांना वीज पुरवण्यासाठी ओव्हरहेड वायर वापरली जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच इलेक्ट्रिक हायवेबद्दल समजणार आहोत. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की गाडी चालवायला पेट्रोल आणि डिझेल खर्च करावा लागतो, पण भारताने हे बदलून दाखवलं आहे. आता पेट्रोल आणि डिझेलच्या पैशांचा विचारच नाही. भारताने एक अशी क्रांती केली आहे की जिथे तुम्हाला गाडी चालवायला पेट्रोलची किंवा डिझेलची गरजच लागणार नाही. तुम्हाला आश्चर्य वाटतंय ना की गाडी पेट्रोल आणि डिझेल विना कशी चालेल? चला समजून घेऊया. आपल्या देशात वाहतूक आणि इंधन क्षेत्रामध्ये जे बदल होत आहेत ते खूप रोमांचक आहेत. साधारणपणे आपल्याला गाडी चालवण्यासाठी पेट्रोल डिझेल लागतं. हे वापरण्यामुळे वातावरणामध्ये प्रदूषण निर्माण होतं. पण आता भारतामध्ये एक नवीन टेक्नॉलॉजी विकसित होणार आहे, ज्यामुळे आपल्याला पेट्रोल डिझेलवर आधारित वाहनांवर अवलंबून राहण्याची गरजच नाही. या टेक्नॉलॉजीमुळे भारतामध्ये वाहतूक क्षेत्रामध्ये एक मोठा बदल होणार आहे आणि ही टेक्नॉलॉजी आहे electric highway. Electric highway म्हणजे काय? आपल्या साध्या रस्त्यांमध्ये जेव्हा गाड्या जातात तेव्हा त्यांना पेट्रोल किंवा डिझेलची आवश्यकता असते. पण electric highway एक अशी नवीन आणि स्मार्ट टेक्नॉलॉजी आहे ज्यामुळे गाड्या चालवताना स्वतःची बॅटरी चार्ज केली जाऊ शकते. यासाठी रस्त्यांवर विशेष प्रकारचे पॉवर सप्लाय सिस्टम तयार केले जात आहेत. या पॉवर लाईन्सच्या मदतीने गाडी चालवताना तिची बॅटरी चार्ज होऊ शकते. याचा अर्थ गाडीला पेट्रोल डिझेलच्या खर्चाची चिंता नाही आणि चार्जिंग स्टेशनवर थांबण्याची सुद्धा आवश्यकता नाही. यामुळे इंधन खर्चावर नियंत्रण ठेवता येईल आणि पर्यावरणावर होणारा नकारात्मक परिणाम सुद्धा कमी होईल. तसंच इलेक्ट्रिक हायवेचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे त्यावर चालणाऱ्या गाड्यांना सतत ऊर्जा मिळत राहते, त्यामुळे जास्त अंतराच्या प्रवासासाठी सुद्धा गाडी थांबवण्याची गरज लागत नाही. ही टेक्नॉलॉजी गाड्यांच्या बॅटरीवर भार कमी करते, ज्यामुळे बॅटरीचं आयुष्य वाढतं आणि देखभालीचा खर्च सुद्धा कमी होतो. electric highway कसं काम करतो? electric highway म्हणजे रस्त्याच्या खाली किंवा ओव्हरहेड वायरच्या माध्यमातून ऊर्जा पुरवणारी टेक्नॉलॉजी. ही टेक्नॉलॉजी गाड्यांना चालताना ऊर्जा पुरवते. या टेक्नॉलॉजीमध्ये गाड्यांना सतत चार्ज करण्याची क्षमता मिळते, ज्यामुळे इंधनावर खर्च कमी होतो आणि पर्यावरणावर होणारा नकारात्मक परिणाम कमी होतो. ही टेक्नॉलॉजी इंधन वापरणाऱ्या गाड्यांपेक्षा जास्त कार्यक्षम आहे, कारण गाडी थांबून चार्जिंग स्टेशनवर थांबण्याची आवश्यकता नाही, ज्यामुळे मोठ्या अंतराचा प्रवास करणं सोयीचं होतं. यातली पहिल्या प्रकारची टेक्नॉलॉजी म्हणजे ओव्हरहेड वायर टेक्नॉलॉजी. यामध्ये रस्त्यावर एक विशेष प्रकारच्या वायरच्या लाईन्स बसवल्या जातात. या वायरमधून एक पॉवर फ्लो होतो आणि गाडी त्या खालून जात असताना गाडीवर असलेला पॅन्टोग्राफ या वायरच्या संपर्कात येतो. या संपर्कामुळे पॅन्टोग्राफद्वारे गाडीच्या बॅटरीला चार्जिंग होते. याचा मेन फायदा म्हणजे गाडीच्या इंधनाचा वापर खूप कमी होतो, कारण गाडीच्या इंधनाशिवाय लांब लांबचं अंतर चालवू शकतो. ओव्हरहेड वायर टेक्नॉलॉजी खास करून त्यांच्या उच्च कार्यक्षमतेमुळे मोठ्या ट्रान्सपोर्ट वाहनांसाठी उपयुक्त ठरते.
दुसऱ्या प्रकारची टेक्नॉलॉजी म्हणजे ग्राउंड लेव्हल पॉवर सप्लाय. यामध्ये रस्त्याच्या खाली एक इलेक्ट्रिक पॉवर सप्लाय सिस्टम तयार केला जातो. रस्त्यावरून गाडी जात असताना गाडीच्या खाली असलेले सेन्सर्स या पॉवर सप्लाय सिस्टमशी संपर्क साधतात आणि गाडीची बॅटरी चार्ज होऊ लागते. या टेक्नॉलॉजीमध्ये गाडीला कोणत्याही प्रकारचा थांबा न करता चार्जिंग मिळवता येते, कारण पॉवर सप्लाय सिस्टम गाडीच्या मार्गावर सतत चालू असतो. ही टेक्नॉलॉजी विशेषतः इलेक्ट्रिक वाहने चालवण्यासाठी योग्य आहे, कारण हे त्यांच्या बॅटरी चार्ज करण्याचा एक सतत आणि अडथळ्याविना मार्ग आहे. या दोन्ही टेक्नॉलॉजी म्हणजे ओव्हरहेड वायर टेक्नॉलॉजी आणि ground level power supply technology गाडीला चालवता ठेवून तिच्या बॅटरीला चार्ज करतात आणि गाडी जास्त प्रभावीपणे चालू शकते. त्यामुळे प्रदूषण कमी होते आणि इंधनाची बचत होते. हे देशाच्या आर्थिक व्यवस्थेसाठी सुद्धा फायदेशीर ठरेल. या टेक्नॉलॉजीमुळे गाडीची कार्यक्षमता वाढते आणि तिचा मेंटेनन्स खर्च कमी होतो. या टेक्नॉलॉजीचे फायदे. पहिला, इंधनाची बचत. गाडीला पेट्रोल किंवा डिझेल न वापरता चालवता येणे हा मुख्यतः एक मोठा फायदा आहे. भारतामध्ये पेट्रोल डिझेलच्या किमती दररोज वाढत आहेत, ज्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना पेट्रोल डिझेलवर खर्च करणं महाग होईल. electric highway च्या माध्यमातून गाडीला इंधनाची आवश्यकता नाही आणि गाडीला चार्ज करण्यासाठी कमी खर्च होईल. दुसरा फायदा आहे प्रदूषण कमी होईल. पेट्रोल डिझेल गाड्यांमुळे होणारे प्रदूषण एक जागतिक समस्या आहे. या प्रदूषणामुळे हवामान बदल, जलवायू संकट आणि आरोग्यविषयक समस्यांची वाढ होत आहे. electric highway टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून गाड्यांचे उत्सर्जन शून्य होईल, कारण गाड्या इंधनाच्या ऐवजी स्वच्छ ऊर्जेवर चालतील. त्यामुळे वातावरणातील प्रदूषण कमी होईल आणि पर्यावरणाचे रक्षण होईल. टेक्नॉलॉजीची प्रगती. या टेक्नॉलॉजीमुळे भारतात उच्च तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये मोठी प्रगती होईल. त्यामुळे भारतामध्ये नवीन रोजगार निर्माण होऊ शकतात. चौथा फायदा आहे वेळ आणि ऊर्जेची बचत. इलेक्ट्रिक हायवेवर गाडी प्रवास करत असताना गाडीला पेट्रोल किंवा डिझेल भरण्याची आवश्यकता नाही, त्यामुळे गाडीचा वेळ वाचेल. सोबतच गाडीला चार्ज करण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी थांबून वेळ वाया घालवण्याची गरज नाही, त्यामुळे मोठ्या अंतराच्या प्रवासामध्ये अधिक वेळ आणि ऊर्जा वाचेल. भारतामध्ये इलेक्ट्रिक हायवेचे महत्त्व. मित्रांनो, भारताच्या सध्याच्या इंधन संकटामुळे इलेक्ट्रिक हायवेचा प्रकल्प खूप महत्त्वाचा ठरतो. भारताच्या इंधनाच्या किमती वाढत असताना पर्यावरणाच्या रक्षणासाठी ही टेक्नॉलॉजीची क्रांती आवश्यक आहे. जर या प्रकल्पावर यश मिळालं तर भारत आपल्या इंधनावर होणारा खर्च कमी करू शकेल. याशिवाय इलेक्ट्रिक हायवेच्या माध्यमातून भारतीय अर्थव्यवस्थेला मोठा फायदा होईल. ट्रान्सपोर्ट क्षेत्राला लागणारा खर्च कमी होईल आणि वाहनांच्या देखभालीसाठी होणारा खर्चसुद्धा कमी होईल. यामुळे नागरिकांचा आर्थिक भार कमी होईल आणि अर्थव्यवस्था मजबूत होईल. भविष्यकाळातील प्रगती आणि योजना. रस्ते आणि परिवहन मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं की भारत देशात सोलार एनर्जीवर आधारित electric highway बनवण्याचा प्रकल्प दोन हजार तीसपर्यंत पूर्ण होईल. दिल्ली जयपूर एक्सप्रेसवे आणि दिल्ली आग्रा यमुना एक्सप्रेसवे या प्रमुख मार्गांना इलेक्ट्रिक हायवेमध्ये बदलण्यात येईल. दुसऱ्या टप्प्यात पाच हजार किलोमीटर लांब असलेल्या राष्ट्रीय महामार्गावर electric highway तयार करण्याचा विचार केला जात आहे. यामुळे देशभरातील गाड्या इलेक्ट्रिक हायवेवर चालवता येतील. याचसोबत भारत सरकारने ठरवले आहे की दोन हजार तीसपर्यंत देशातील सगळ्या वाहनांमध्ये इलेक्ट्रिक गाड्यांचा समावेश असेल, ज्यामुळे प्रदूषणाची समस्या कमी होईल आणि पर्यावरणाची देखभाल केली जाईल.
नरेंद्र मोदी आणि नितीन गडकरी यांच्या नेतृत्वाखाली भारत सरकारच्या अनेक योजनांचा आणि प्रकल्पांचा उद्देश देशातील वाहतूक क्षेत्रामध्ये स्वच्छ आणि हरित बदल घडवणे आहे. मोदी सरकारने इन्फ्रास्ट्रक्चर आणि पर्यावरण संरक्षणाच्या दृष्टीने एक महत्त्वाकांक्षी धोरण स्वीकारले आहे. electric highway प्रकल्पावर मोठ्या प्रमाणात निधी आणि संसाधनांचा वापर केला जात आहे. गडकरींच्या नेतृत्वात हे प्रकल्प आकार घेत आहेत आणि भविष्यामध्ये देशभरामध्ये राबवले जातील. मोदी सरकारने इंधनाच्या खर्चावर नियंत्रण ठेवण्यासाठी तसंच ग्रीन एनर्जी वापराला प्रोत्साहन देण्यासाठी महत्त्वपूर्ण पावले उचलली आहेत. त्यामुळे भारताच्या वाहतूक क्षेत्रामध्ये क्रांतिकारी बदल होणार आहेत आणि भारत एक हरित, स्वच्छ आणि इंधन कार्यक्षम भविष्याकडे वाटचाल करेल. भारताच्या विकासातील महत्त्व. भारतामध्ये electric highway प्रकल्पाच्या माध्यमातून देशामध्ये एक नवीन युग सुरू होईल. भारताला एक सशक्त आणि प्रदूषणमुक्त वाहतूक प्रणाली मिळू शकते. ही टेक्नॉलॉजी भारताच्या स्वावलंबितेच्या दिशेने एक पाऊल पुढे जाऊ शकते. जर भारत ही टेक्नॉलॉजी यशस्वीरित्या लागू करत असेल तर ते इतर देशांसाठी एक आदर्श ठरेल. मित्रांनो, या प्रकल्पामुळे सत्तर लाख टन कार्बन डायऑक्साईडचं उत्सर्जन कमी होणार आहे आणि तीस लाख कोटी लिटर पेट्रोल डिझेलची बचत होणार आहे. इलेक्ट्रिक हायवेचा प्रकल्प फक्त भारतासाठी नाही तर जगभरातील सगळ्या देशांसाठी एक प्रेरणा ठरू शकतो. भारताने या टेक्नॉलॉजीमध्ये जगासमोर एक उदाहरण ठेवण्याचं ठरवलं आहे. याच कारणामुळे भारतात या प्रकल्पासाठी सरकारने जो धोरणात्मक दृष्टिकोन घेतला आहे त्याचा फायदा संपूर्ण देशाला होईल. अशा टेक्नॉलॉजीच्या मदतीने भारत आपल्या वाहन उद्योगामध्ये एक क्रांती आणू शकतो, ज्यामुळे भारत एका स्वच्छ आणि स्मार्ट भविष्याकडे वळेल, जे आपल्या येणाऱ्या पिढीला अधिक उज्ज्वल बनवेल. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.